मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज करताना कोणालाही पैसे देऊ नका. कोणीही पैसे मागितल्यास तहसीलदारांकडे तक्रार करा, असे आवाहन योजनेचा आढावा बैठकीत समिती अध्यक्ष भरतभाऊ गावित यांनी केले आहे. सविस्तर वृत्त. दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी नवापूर तहसील कार्यालयात लेक लाडकी योजनेसंदर्भात आढावा घेण्यासाठी समिती अध्यक्ष भरतभाऊ गावित यांच्या उपस्थितीत बैठकीत आतापर्यंत झालेल्या कामाचा आढावा घेण्यात आला. यावेळी प्रभारी तहसीलदार सौ सुरेखा जगताप यांनी आजपर्यंत तालुक्यात 50,000 लाडक्या बहिणींनी ऑनलाईन अर्ज दाखल केल्याचे व त्या अर्जाची छाननी केली जात असून सर्व पूर्तता केल्यावर पुढे पाठवले जाईल अशी माहिती दिली. बाल विकास प्रकल्प अधिकारी सागर चौधरी यांनी लॅपटॉपच्या माध्यमातून योजनेची डिजिटल माहिती दिली. या प्रसंगी मुख्यमंत्री लेक लाडकी योजना समिती अध्यक्ष भरतभाऊ गावित, सदस्य प्रणव विवेक सोनार, नगरपालिका मुख्याधिकारी स्वप्नील मधुलवाडकर, कमलेश महाले, ज्येष्ठ नागरिक जयंतीलाल अग्रवाल, सौरभ भामरे, राहुल बिऱ्हाडे, हेमंत जाधव, प्रकाश वसावे, अय्यूब गावित, जमील पठाण यांच्यासह लेक लाडकी बहीण योजना संबंधित अधिकारी व कर्मचारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज नेटवर्क.